अपडेट यूट्यूब चॅनलवरती बातमी येत आहे चक्रीवादळासंदर्भात. बंगालच्या उपसागरावरती चक्रीवादळ तयार होत आहे. पुढे जाऊन याची तीव्रता वाढून राज्यात पुन्हा पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत चक्रीवादळासंदर्भात. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. बंगालच्या उपसागरावरती आपण या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो, अतिशय तीव्र असं चक्रीवादळ या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला पाहायला इथे मिळतंय. तर विशाखापट्टणमच्या बाजूच्या समुद्रामध्ये आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्याला पाहायला दिसते. तर मित्रांनो, पुढे जाऊन याची तीव्रता वाढणार आहे. पुढे एक दोन तारखेच्या आसपास तीव्रता भरपूर वाढून राज्यामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. चक्रीवादळ अतिशय तीव्र होत जाणार आहे. पुढे एक दोन तीन चार तारखेला राज्यातील बहुतांश परिसरांमध्ये पुन्हा एकदा मुसळधारेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर हे चक्रीवादळ गोंगावत आहे, ते तीव्र होत जाणार आहे आणि त्यामुळेच राज्यामध्ये पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचा पाऊस राज्यात आपल्याला पाहायला भेटणार आहे. ज्या भागामध्ये पावसानं कमी प्रमाणात पाऊस झालेला आहे अशा ठिकाणीही आता मुसळधार अगदी पाऊस होणार असल्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.